नमस्कार सगळ्यांना, तर मी स्नेहल परमेश्वर भोपी आजच्या या खास व्हिडिओत आपलं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपल्या घरी साजरी झालेली आहे वटपौर्णिमा आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आमच्या घरात साजरी झालेली पूजेचा एक छोटाशी झलक दाखवणार आहे आणि त्याचबरोबर या पूजेच्या मागचं महत्त्व देखील सांगणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळीच मम्मी, काकू आणि आमच्या शेजारी राहणारे तिच्या मैत्रिणी आमच्या घरी आल्या. सगळ्यांनी मिळून छान हसत खेळत पूजेसाठी ताट सजवलं आणि तुम्ही पाहिलंच, आजचा बेत म्हणजे गुलाबजामुन सकाळीच मम्मीनं तयार केला होता. तर वटपौर्णिमा म्हणजे नेमके काय आणि आपण साजरी का करतो वटा वडाची पूजा, तर ऐका. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांसाठी अतिशय खास आहे बरं का. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची, आरोग्याची आणि सौभाग्याची प्रार्थना करतात. तर या स सणामागे एक सुंदर पौराणिक कथा आहे, ती अशी: सावित्री आणि सत्यवान यांची कथा आपण सर्वांनी ऐकलेली आहे. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले तिच्या अखंड निष्ठेमुळे आणि सतीत्वामुळे. ज्या दिवशी सत्यवानला मृत्यू आला होता त्या दिवशी सावित्रीने वटवृक्षाखाली बसून कठोर व्रत केलं होतं. त्यामुळेच वटवृक्ष हा दीर्घायुष्य, समृद्धी आणि रूढ नात्याचं प्रतीक मानला जातो. वडाचं झाड हे आयुष्यभर टवटवीत राहतं बरं का, त्याला हजारो वर्षांचा जीवनकाळ असतो.
हे आपलं बाळूमामाचं जे मंदिर आहे त्याच्या साईडला सुंदर असं वडाचं झाड आहे आणि दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात इथं बायका वटपौर्णिमेनिमित्त वडाला पूजायला येतात आणि आपल्या घरचे देखील वडाला पूजायला इथं आलेले आहेत बायका. छान असं सुंदर सुंदर नटून थटून.
तर या सगळ्या स्त्रिया एकत्र वडाच्या झाडाकडे येतात, तिथे झाडाभोवती सूत्र गुंडाळतात. याचा अर्थ आपण आपल्या पतीसह नात्याला, कुटुंबाला असणारी नाळ अधिक दृढ करतो असा होतो. फुलं, अक्षता, धूप, दिवा देऊन झाडाची मनोभावे पूजा केली जाते. आपल्या नवऱ्याच्या आणि परिवाराच्या दीर्घायुष्याची प्रार्थना इथे करतात. त्याचबरोबर सर्वत्र सुख, शांतता, समृद्धी राहावी असं मागणं मागितलं जातं. पूजा झाल्यावर तिथंच थोडा वेळ बसतात, गप्पा मारतात, फोटो काढतात, व्हिडिओज काढतात. आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यात असे सण म्हणजे कुटुंबातल्या आणि शेजारपाजारातल्या नात्यांना जपण्याचा सुंदर मार्गच बरं का. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची वटपौर्णिमा आमच्या घरच्यांनी तसेच खूप बायकांनी साजरी केली. माझ्यामते या परंपरेचा अर्थ समजून घेतल्यावर आपण ते अधिक मनापासून आणि आनंदाने साजरा करू शकतो. तर तुमच्याकडेही वटपौर्णिमेचा काही खास आठवणी असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामाच्या नावानं चांगलं.